कारंजा गो ग्रीन फाउंडेशनच्या वतीने 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्यावर कारंजा शहरातील ऐतिहासिक प्रसिद्ध पर्यटन स्थळ ऋषी तलाव येथे स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. सविस्तर वृत्त असे की ऋषी तलाव हे एक प्राचीन तलाव असून कारंजा शहराच्या पाण्याचा कायम उपलब्धतेचा नैसर्गिक स्रोत आहे. शेकडो प्रकारचे विविध पक्षी, वनस्पती, कमळ, फुले या तलावात आश्रयास आहेत. निसर्ग सौंदर्याने नटलेला हा ऋषी तलाव परिसर टाकाऊ कचरा, प्लास्टिक बॉटल्स, कॅरी बॅग्स व इतर घाण वस्तूंनी भरलेला होता. त्यामुळे त्याच्या नैसर्गिक सौंदर्यात बाधा पोहोचत होती. गो ग्रीन फाउंडेशन परिवाराने हा विशिष्ट परिसर श्रमदानाने स्वच्छ करण्याचा निर्णय घेऊन प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून तलावाच्या काही भागातील कॅरीबॅग्स, घाण, बॉटल्स, प्लास्टिक अशा संपूर्ण कचऱ्याचे संकलन करून नगर परिषदेच्या घंटागाडीने हा संपूर्ण कचरा निचऱ्यासाठी पाठविण्यात आला. ऋषी तलाव परिसर खूप मोठा असून जवळपास संपूर्ण परिसरच कचऱ्याने व्यापलेला आहे. तथापि गो ग्रीन फाउंडेशनने स्वच्छता मोहिमेचा प्रथम टप्पा पूर्ण केला आहे. कारंजातील निसर्गप्रेमी मिळून गो ग्रीन फाउंडेशन कारंजा ही संस्था काही वर्षापासून कारंजात वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, स्वच्छता अभियान असे पर्यावरणपूरक उपक्रम यशस्वीपणे राबवित आहे. कारंजा गो ग्रीन फाउंडेशनने केलेल्या आवाहनाप्रमाणे या उपक्रमात संपूर्ण गो ग्रीन सदस्य तसेच वन खात्याचे अधिकारी, कारंजातील निसर्गप्रेमी पुरुष व महिला मंडळी सहभागी झाले होते.
टाकाऊ वस्तूंनी व्यापलेला होता. इथे कॅरीबॅग, रिकाम्या बॉटल्स आणि कचरा असा इथे या कचऱ्याने हे संपूर्ण हा परिसर भरून गेला होता. तर गो ग्रीन फाउंडेशनने आज इथं ह्या ऋषी तलावाचा हा जो दुसरा भाग आहे दादगाव रोडवरचा, तर याचा काही भाग हा साफ केलेला आहे आणि हा स्वच्छतेचा हा पहिला टप्पा आहे. तर याच्यानंतर संपूर्ण ऋषी तलावाचा परिसर हा साफ करण्याचा, स्वच्छ करण्याचा मानस गो ग्रीन घेत आहे आणि या गो ग्रीन परिवाराला सहकार्यही सर्व स्तरातून होत आहे. तर आजच्या या प्रसंगी इथं उपस्थित कारंजा नगर परिषदचे नगरसेवक माननीय प्रसन्नभाऊ कळसकर हे इथं उपस्थित झाले. त्यांच्या त्या सन्माननीय उपस्थितीबद्दल मी त्यांचे गो ग्रीनतर्फे आभार मानतो, अभिनंदन करतो. तसेच याच सोबत वन खात्याचे श्री वनरक्षक सरनाईक साहेब, शिंदे साहेब, देवळे साहेब आणि बाकी त्यांची टीम आज इथं उपस्थित झाली. RFO Amit Shinde सरांनी आपल्याला प्रॉमिस केलं होतं यायचं, पण काही कारणास्तव ते आले नाही. तरी वन खात्यांचे कर्मचारी आले, त्यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो, स्वागत करतो गोग्रीनतर्फे. तसेच आपल्या कारंजाचे प्रसिद्ध आर्किटेक्चर श्री विवेक महाजन सर इथे उपस्थित झालेले आहे. त्यांनासुद्धा आपल्याला दोन शब्द पर्यावरणाविषयी सांगायचे आहे. मी त्यांचासुद्धा गोग्रीनतर्फे स्वागत करतो व त्यांना आमंत्रित करतो. तसेच इथे उपस्थित सर्व सन्मान्य doctor Shardul Dongaonkar sir, advocate Jorapurkar sir आणि डॉक्टर गुंजाटे सर या सर्वांचं मी स्वागत करतो आणि या सर्वांनी या मोहिमेत सहभाग दिला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन व आभार व्यक्त करतो.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.